नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 15 ऑगस्ट निमित्त अतिशय सोपे आणि सुंदर फक्त 5 ओळींचे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव खुशी आहे आणि मी इयत्ता पहिलीत शिकते. आज 15 ऑगस्ट आपण आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. 15 ऑगस्ट हा दिवस आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांची आपल्याला आठवण करून देतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.